हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच गोकुळाष्टमी येत आहे आणि गोकुळाष्टमीला जवळजवळ सर्वांच्याच घरी सर्वांचे उपवास असतात. अगदी लहानांपासून मोठे सर्वजणच हा उपवास पकडतात. आज आपण इथे लहान मुलांना सुद्धा खाता येतील आणि मोठ्यांना सुद्धा खाता येतील असे पदार्थ बनवणार आहोत. गोकुळाष्टमीला सकाळ संध्याकाळ दोन वेळेला आपल्याला उपवासाचे पदार्थ खावे लागतात. रात्री बारा नंतर जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि त्याच्यानंतर बरेच जण उपवास सोडतात, आम्ही मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडतो. आपल्याला दोन वेळेला खाता येतील असे पदार्थ या व्हिडिओमध्ये मी बनवलेले आहेत आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उपवासाचे थालीपीठ बनवणार आहोत. यासाठी
वरी आणि साबुदाणा एकत्रित करून त्याचं पीठ बनवणार आहोत. यासाठी इथे मी पाव कप एवढे साबुदाणे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अर्धा कप एवढी वरी घेतलेली आहे. हे दोन्ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा असं पीठ बनवून ठेवू शकता. इथे आपण साबुदाणा आणि वरी याची फाईन अशी पावडर करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, त्यामुळे तिला चाळण्याची सुद्धा काही गरज नाही. इथे मी थोडं जास्तच प्रमाणात हे पीठ बनवून ठेवलेलं आहे. हे आता एका काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. पुढे आपण थालीपीठसोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची सुकी चटणी बनवणार आहोत. यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेत आणि त्याची सालंसुद्धा काढून घेतलेली आहेत. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून आपल्याला याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर वाटून झाल्यानंतर यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. ही लाल मिरची पावडर उपवासासाठी बनवलेली लाल मिरची पावडर आहे. यामध्ये फक्त मिरची आणि मीठ आहे, ती यामध्ये मी टाकलेली आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे, त्यासोबत चवीनुसार मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे आणि हे मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता. उपवासासाठीची ही सुकी चटणी आपली तयार झालेली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला इथे हिरव्या मिरचीचं वाटण बनवायचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण घातल्यामुळे थालीपीठांची चव एकदम छान लागते. इथे आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवण्यासाठी थोड्या जास्त तिखट असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कमी तिखट असतात त्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक मोठा चमचा एवढे जिरे घेतलेत आणि अद्रकसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी हे हिरव्या मिरचीचं वाटण थोडं जास्तच प्रमाणात बनवून ठेवणार आहे आणि त्यासोबत आपल्याला चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. हे वाटण वापरून आपण उपवासाचे बरेचसे पदार्थ बनवू शकतो.
यामध्ये थोडंसं गरम करून तेल घालून आपण हा उपवासाचा ठेचा म्हणून सुद्धा खाऊ शकतो. यासाठी सुद्धा मी हे बाजूला काढून ठेवते आहे. यानंतर इथं आपण राहिलेली पीठं घ्यायची आहेत. इथे मी हे तयार राजगिरा पीठ आणलेलं आहे. त्याचबरोबर हे शिंगाडा पीठसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतं, ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि इथे आपण हे मगाशीच वरी आणि साबुदाण्याचं मिक्स असं पीठ बनवून ठेवलेलं आहे. हे चार पीठं वापरून आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे एक बटाटा घ्यायचा आहे. मीडियम आकाराचा बटाटा मी इथे घेतलेला आहे. आपण जेवढ्या प्रमाणात आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणात आपण बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्याला जर जास्त मऊ थालीपीठ आवडत असतील तर आपण बटाट्याचं प्रमाण इथे वाढवलं तरीसुद्धा चालेल. मला थोडेसे खरपूस असे थालीपीठं बनवायचे आहेत, त्यामुळे मी इथे एक बटाटा वापरलेला आहे. बटाटा आपण असा किसूनच घ्यायचा आहे, त्यामुळे तो एकसारखा होतो आणि पीठ हे एकदम सॉफ्ट असं बनून तयार होतं. त्यामुळे इथे मी हा एक बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हे हिरव्या मिरचीचं वाटण टाकायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही वाटण टाकायचं आहे. इथे मी एक चमचा एवढं हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. त्याचबरोबर या थालीपीठांना कलर छान यावा यासाठी इथे मी एक छोटा चमचा एवढं लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. इथे मी वरी आणि साबुदाणा मिक्स करून जे पीठ बनवलं होतं ते पाव कप एवढं पीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाव कप एवढं राजगिरा पीठ आणि पाव कप एवढं शिंगाडा पीठ टाकायचं आहे. हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचं आहे. या बटाट्यामध्येच हे पीठ आपलं छान असं मळून होणार आहे. जर आपल्याला वाटलं की पाणी टाकावं लागेल तरच आपल्याला एक ते दोन चमचा एवढं पाणी टाकू शकतो. इथे यामधील एखादं पीठ कमी जास्त असेल तरीसुद्धा काही हरकत नाही, तरीसुद्धा आपण थालीपीठ बनवू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही या बटाट्याच्या ओलाव्यामध्येच हे पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. इथे मी साबुदाण्याचं प्रमाण थोडं कमीच वापरलेलं आहे. साबुदाणे खाल्ल्यामुळे मला जळजळ होते, त्यामुळे मी साबुदाणे थोडे कमीच प्रमाणात वापरते. इथे पाहू शकता तुम्ही हे पीठ आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे. हे चेक करण्यासाठी आपल्याला याचा असा एक गोळा बनवून घ्यायचा आणि त्याच्या कडा चिरलेल्या तर नाहीत ना हे चेक करायचं. जर त्याच्या कडा चिरलेल्या असतील तर त्यामध्ये अजून पाणी टाकण्याची गरज आहे असं ओळखावं. पण इथे आपलं हे पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तरीसुद्धा मी अगदी एक चमचाभर एवढं पाणी यामध्ये टाकून याला थोडंसं मळून घेणार आहे. जर तुम्हाला यातील राजगिरा पीठ किंवा शिंगाडा पीठ अवेलेबल झालं नाही तर तुम्ही वरीचं पीठ हे जास्त प्रमाणात घेऊन यामध्ये वापरू शकता, पण साबुदाण्याचं पीठ हे कमीच प्रमाणात घ्यावं. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याला पाच मिनिटांसाठी मी छान भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे.
आता इथे आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता इथे आपण बाकीची तयारी करून घेतलेली आहे. पोळपाटावरती एक रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि थालीपीठाला लावण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. इथे आपण गॅसवरती तवासुद्धा गरम करत ठेवलेला आहे आणि आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करतोय. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा थोडासा ओला हात घेऊन रुमालावरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपण नेहमी जसे भाजणीचे थालीपीठ बनवतो त्या पद्धतीनेच याला थापून घ्यायचं आहे. इथे मी छोट्या आकाराचे थालीपीठ बनवणार आहे. या पद्धतीने आपल्याला पाणी लावून हे थालीपीठ असं पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा पाण्याचा हात घेऊन असं थापून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपला हात बिलकुल सुद्धा खराब होत नाही, कारण आपलं हे पीठ अगदी परफेक्ट असं बनून तयार झालेलं आहे. आपल्याला जेवढ्या आकाराचं थालीपीठ हवं आहे किंवा जेवढं जाड किंवा पातळ हवं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. इथे मी थोडेसे जाडसर असे हे थालीपीठ बनवून घेणार आहे. आणि थालीपीठ म्हटलं की त्याला होल तर पाडायलाच हवेत, यासाठी मी याच्यावरती बोटानी चार ते पाच असे होल बनवून घेतलेले आहेत. इथे आपला तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तव्यावरती लावण्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा घेऊ शकतो. थोडंसं तूप मी तव्याला लावून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला असा हा रुमाल उचलून घ्यायचा आहे आणि तव्यावरती असा टाकून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर अलगद हाताने हा रुमाल आपल्याला काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूनेही हे थालीपीठ छान असं शेकावं आणि त्याला चिरा पडू नयेत यासाठी आपल्याला वरून झाकण लावून ठेवायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसरं थालीपीठसुद्धा थापून घेणार आहोत. त्याच रुमालावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पिठाचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तो यावरती ठेवून त्यालासुद्धा वरच्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी पाणी लावत आणि थापत थापत आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. इथे आपलं हे थालीपीठ जोपर्यंत थापून होतंय तोपर्यंत या तव्यावरती जे टाकलेलं थालीपीठ होतं त्याची एक बाजूसुद्धा छान अशी शेकली गेलेली आहे. याच्यावरती आपण तूप लावून घेणार आहोत. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा लावू शकतो किंवा मग घरी बनवलेलं लोणीसुद्धा लावू शकतो. इथे याला मी दोन्ही बाजूनी तूप लावून छान असं शेकवून घेणार आहे. बऱ्याच जणांना शाबूची खिचडी खाल्ल्यामुळे किंवा मग शाबूचे पदार्थ खाल्ल्यामुळे जळजळ होते, पित्त तयार होतं, मग त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूपच उपयुक्त ठरू शकते. इथे आपण चार प्रकारचे पीठ वापरून हे थालीपीठ बनवलेले आहेत. शिवाय यामध्ये आपण अगदी थोड्या प्रमाणात साबुदाणे वापरलेले आहेत. साबुदाण्यामुळे थालीपीठाला छान असा चिकटपणा येतो, त्यामुळे आपण इथे थोड्या प्रमाणात तरी साबुदाणे वापरावे. आता हे थालीपीठ आपलं दोन्ही बाजूने छान असं भाजून झालेलं आहे. इथे याचा कलर पाहू शकता तुम्ही, हे एकदम छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि तोपर्यंत आपलं इथे दुसरं थालीपीठ थापून सुद्धा झालेलं आहे. तव्यावरती आपल्याला तूप लावायचं आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे आपल्याला रुमाल उचलून असा तव्यावरती टाकायचा आहे आणि वरच्या बाजूने थोडंसं थापून घ्यायचं आहे.
यावेळी जर आपण रुमाल उचलल्यानंतर थालीपीठ त्याच्यासोबत आलं तर त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकावं, म्हणजे मग ते थालीपीठ हे तव्याला छान चिकटतं आणि रुमाल अगदी अलगद निघून येतो. आणि वरून झाकण लावावं आणि अगदी दोन मिनिटानंतर आपण इथे उघडून पाहिलेलं आहे तर वरचा कलर चेंज झालेला आहे. याचा अर्थ की आपलं थालीपीठ हे एका बाजूने छान असं शेकलं गेलेलं आहे. आता याला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला छान असं तूप लावून याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जर हे थालीपीठ थोडंसं मऊ बनवायचं असेल तर यामध्ये आपण एक बटाटा वापरला होता, त्याऐवजी दोन बटाटे वापरायचे आहेत. याच पद्धतीने राहिलेले सर्व थालीपीठ आपण बनवून घेणार आहोत. आपले मस्त असे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. उपवासाचे थालीपीठ आपण बनवून घेतलेत. यानंतर लहान मुलांना किंवा अगदी आजी आजोबांना खाता येतील असे उपवासाच्या आंबोळ्या आपण बनवतोय. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव कप एवढे साबुदाणे घेतलेले आहेत आणि साबुदाणे आपल्याला आधी बारीक करून घ्यायचे आहेत, कारण साबुदाणे हे पटकन बारीक होत नाहीत. त्यामुळे आपण आधी साबुदाणे बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप एवढी वरई म्हणजेच भगर टाकायची आहे. इथे आपण पाव कप साबुदाणे यासाठी एक कप एवढी भगर वापरलेली आहे. जर आपल्याकडे वारंवार उपवास असतील तर आपण हे जास्त प्रमाणात सुद्धा असं चक्कीवरती किंवा जी घरघंटी असते त्याच्यावरती दळू शकतो. तर इथे हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं जाडसरच आहे, त्यामुळे मला अजून एकदा हे बारीक करावं लागणार आहे. यामध्ये भगर अजून बारीक झालेली नाही, तर याला अजून एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे छान असं बारीक झालेलं आहे. अगदी पीठ करून घ्यायचं आहे याचं, म्हणजे मग यापासून आपण जो पण पदार्थ बनवणार तो अगदी छान बनून तयार होईल. तर इथे मी थोडं जास्तच क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेलं आहे, कारण याच्यापासून मी दोन पदार्थ बनवणार आहे. तर याच्यातील अर्ध पीठ मी काढून बाजूला ठेवणार आहे आणि अर्ध्या पीठामध्येच आपल्याला हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी हे वाटलेलं पीठ घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून भरून म्हणजे पाव कप एवढं दही टाकायचं आहे. दही हे आंबट असावं आणि त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आत्ताच एकदम जे लागणार आहे चवीनुसार ते एकदमच टाकून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं असं वाटून घ्यायचं. तर इथे दही माझं जास्त घट्ट होते, अजून एक पाव कप एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. इथे आपल्याला या पद्धतीचं असं पातळ असं पीठ हवं आहे आणि एकदम बारीक वाटलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण डोसा किंवा इडली वगैरे बनवतो त्याचं बॅटर कसं बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्यातूनही जर आपल्याकडे मेजरिंग कप किंवा असं काही नसेल तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की दोन ते तीन चमचे आंबट दही टाकायचं आणि मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईपर्यंत आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग आपण हे प्रमाण ठरवू शकतो. आणि त्यासाठी मापण्याची वगैरे सुद्धा काही गरज नाही, पण इथे मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला हे प्रमाण सांगायचं आहे, त्यामुळे मी इथे हे प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेलं आहे. तर आपल्याला हे असं या पद्धतीचं पीठ लागणार आहे आणि हे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये छान हवा भरली जाईल आणि आपले जे आंबोळी आपण जे बनवणार आहोत ते अगदी सॉफ्ट बनून तयार होतील. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आधीच असं पीठ बनवून सुद्धा ठेवू शकता आणि याचे पेपर डोसेसुद्धा बनवू शकता किंवा मग इडल्यासुद्धा बनवू शकता. आणि इथे आपल्याला अगदी चिमूटभर अगदी चिमूटभर इथे तुम्ही पाहिलं असेल आपण अगदी चिमूटभर एवढा खाण्याचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर टाकायचं नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, तरीसुद्धा आपल्या या आंबोळ्या अगदी छानच बनणार आहेत. पण मी अगदी चिमूटभर सोडा यामध्ये टाकलेला आहे आणि याला अजून एकदा आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे बॅटर एकदम हलकं फुलकं असं झालेलं आहे. आणि इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तव्यावरती गरम असताना एक पाण्याचा शिंतोडा आपल्याला द्यायचा आहे आणि कपड्याने पुसून घ्यायचा. अशा वेळी तव्यावरती आपल्याला तेल तूप वगैरे काहीही लावण्याची गरज लागत नाही. तर इथे एकच पळी मी बॅटर यावरती टाकलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीने डोसा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही याला छान अशी जाळी आलेली आहे. अगदी अर्धा मिनिटासाठी याला आपण झाकून ठेवायचं, म्हणजे मग वरची बाजूसुद्धा छान पचली जाते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली ही आंबोळी वरच्या बाजूने छान पचलेली आहे आणि याच्यावरती मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. तूप, तेल किंवा बटर तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही लावू शकता. तर याला छान स्प्रेड करून घ्यायचं आणि नंतर याला पलटी करून घ्यायचं. तुम्हाला जर पलटी करून घ्यायचं नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. अगदी आपण इथे अर्धा मिनिटासाठी याला झाकून ठेवलं होतं, तुम्ही अजून थोडा वेळासाठी याला झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. इथे आपली एक आंबोळी बनवून तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण दुसरी आंबोळीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराची छोटी किंवा मोठी आंबोळी बनवायची आहे तेवढी तुम्ही बनवू शकता, पण इथे मी अगदी मीडियम आकाराच्या आंबोळ्या बनवलेल्या आहेत. आणि इथे सुद्धा मी एक पळी एवढं बॅटर यामध्ये टाकून त्याला थोडंसं स्प्रेड करून घेतलं आणि त्यानंतर अगदी अर्धा मिनिटासाठी झाकून ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आणि त्याला त्यानंतर पलटी करून घ्यायचं. इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी जाळी याला आलेली आहे आणि अगदी पटकन बनून तयार होतात. आणि यापासून आपण पेपर डोसेसुद्धा बनवू शकतो, पण मला इथे सॉफ्ट अशा आंबोळ्या बनवायच्या होत्या त्यामुळे मी इथे आंबोळ्या बनवलेल्या आहेत.
पाहिलंच असेल तुम्ही की कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन या उपवासाच्या आंबोळ्या आपण बनवू शकतो. आणि इथे आपण यापासून पेपर डोसा बनवू शकतो, इडल्या बनवू शकतो किंवा यामध्ये काकडी वगैरे टाकून याचे उत्तप्पमसुद्धा बनवू शकतो. त्यावरती जर तुम्हाला चिली फ्लेक्स वगैरे टाकायचे असतील किंवा जर मिरची बारीक कट करून टाकायची असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता. मला इथे असे प्लेनच आंबोळ्या बनवायच्या होत्या त्यामुळे मी अशा प्लेन बनवलेल्या आहेत. यानंतर आपण इथे आंबोळ्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवतो. यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या, अद्रक, ओलं खोबरं बारीक कट करून घेतले, त्याचबरोबर शेंगदाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने जर आपण शेंगदाण्याच्या डाळी बनवून ठेवल्या तर मग आयत्या वेळी आपण बऱ्याचशा पदार्थांमध्ये त्या वापरू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी मिक्सरमध्ये आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे.
इथे मी चटणी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. ही उपवासाची चटणी असल्यामुळे यामध्ये आपण डाळवं टाकलेलं नाही, त्यामुळे आपल्याला शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. शेंगदाण्यामुळे आपल्या चटणीला छान असा घट्टसरपणा येतो. तर इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या चटणीला तूप आणि जिरे घालून वरून फोडणी देऊ शकता. इथे इथे आपल्या सर्व आंबोळ्यासुद्धा बनवून तयार झालेल्या आहेत.
चटणीला मी तुपाची आणि जिऱ्याची फोडणी करून घेतले. जेव्हा आपण थालीपीठं बनवली तेव्हा एक्स्ट्रा बटाटा बॉईल करून ठेवला होता. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे आणि लाल मिरची पावडर, मीठ टाकून त्यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकून बटाट्याची भाजी बनवून घेतले. त्याचबरोबर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं त्यामध्ये मी कडकडीत गरम तेल करून टाकलं, तो ठेचा आपण इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण आधीच शेंगदाण्याची चटणीसुद्धा करून घेतलेली आहे. फळामध्ये इथे मी ॲपल कट करून घेतले, थोडेसे खारे शेंगदाणे बनवून घेतले. त्याचबरोबर इथे उपवासाचे जे पापड आणि साबुदाण्याच्या पापड्या वगैरे असतात त्या आहेत, दही आहे. त्याचबरोबर झणझणीत थालीपीठ आणि मऊसूत अशा आंबोळ्या आपल्या तयार आहेत. आता आपण ताट वाढायला घेतोय. उपवासाला आपण जे नेहमीचे पदार्थ खातो त्यासाठी जे साहित्य लागतं त्यामध्येच हे पदार्थ बनवून तयार होतात. झणझणीत असे उपवासाचे थालीपीठ, त्याचबरोबर ठेचा, मऊसूत अशा उपवासाच्या आंबोळ्या, त्याबरोबर खोबऱ्याची चटणी आणि शेंगदाण्याची सुकी चटणी आहे, दही आहे, त्याचबरोबर उपवासाची बटाट्याची भाजी आहे, खारे शेंगदाणे आपण इथे घेतले. त्याचबरोबर फळांमध्ये आपण इथे सफरचंद घेतलं आहे आणि ड्रायफ्रूटचा लाडू जो आपण आधीच बनवून घेतला होता तो सुद्धा इथे ठेवलेला आहे. त्याचबरोबर घरी बनवलेले साबुदाण्याचे पापड आणि वेपर्स आहेत आणि मस्त असं उपवासाचं ताट आपलं तयार आहे. आता आपण देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. लवकरच गोकुळाष्टमी येत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे उपवासाचे पदार्थ नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.